सानूला जे बड्डेसाठी गिफ्ट हवे होते, तिने लिस्ट करून ठेवली होती, त्याच्यासाठी आम्ही मिस्टर DIYमध्ये गेलो. तिला कॅनव्हास, वेगवेगळे पॉइंटेड ब्रश, कलर्स हवे होते, डायरी हवी होती, ती आणायला आम्ही गेलो. तर
मम्मा, इथे इथे अशी थांब थांब, अशी नाही, अशी.
हे बाई इथे.
डायरी थांब.
ती तुला यूज करता येणार आहे का प्रॉपर?
थांब, मला मनाने करायची घ्यायची आहे.
मनाने घ्यायची आहे.
सिम्पल कॅनव्हास हवा होता, तिथे नेहमी असतात, पण तेव्हा फिनिश झाले होते सगळे.
वाले छान आहे मम्मा.
तर ही फ्रेम आम्हाला कॅनव्हासची मिळाली, तर ही घेतली.
ही वाली मी फुल हे वाले मी फुल वर्ष यूज करू शकते.
मग
छान छान आहे.
डायरीज खूप मोठ्या होत्या, तिला छोटी हवी होती स्पेशल ओकेजनला काहीतरी लिहिण्यासाठी.
याच्याकडे आपण ड्रॉइंग पण करू शकतो. हे बघ, तुला दिसले होते ना प्लेन पेजेस? खूप भारी पण आहे.
नो नो नो, ती खूप मोठी बाळा, कॉलेजच्या मुलांची ती.
हा, त्याच्यामध्ये इतकंच पाहिजे मला.
हे वॉशी टेप आम्ही घेतले
हे काय?
की
छोटे छोटे, ते तिला नेहमीच क्राफ्टिंगसाठी लागत असतात, ती बरेच दिवस बघत होती.
हे Decorating sticker,
washi tape.
Washi tape, हे पॉम पॉम
छोटे. हे पॉम पॉम कॅनव्हास, ठीक आहे.
आणि एक छोटी डायरी.
काय यूज करणार याचा?
हे जर काही ते यूज करणार ना. अजून हे बँड इथे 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 इथे. मम्मा, हे बघ कसं छान बो आहे ना. हा वाला घेऊ ना बो.
नाही बाळा, आपण मॅचिंग हवेत आपल्याला ना. ये इकडे.
मॅचिंग.
तिला जे क्राफ्टिंगचं सामान हवं होतं, मॉडेल क्ले वगैरे हवं होतं, ते नाही मिळालं तिथे.
बड्डेला काहीतरी मिळतं का बघते.
हे बघ. हे मला पाहिजे.
बड्डेसाठी काही. थांब थांब, छोट्या मुलांचं बघायचंय.
हे मला छान आहे.
बघू बरं तो. धर, चलो.
चलो. शॉपिंग झाली आपली फुल फुल शॉपिंग झाली.
छान आहे ना? धरा. झाली ना फुल शॉपिंग? चलो.
थांब, अरे थांब. तरी पण हे छान आहे की स्टिकर्स खूप छान.
हो, छान सगळं आहे.
डेकोरेटेड आहे हे. चला आता एकच. अरे
काही वस्तू तिच्या लिस्टमधल्या मिळाल्या नाही, तर तिने स्विच करून त्याच्या बदल्यात दुसऱ्या वस्तू घेतल्या क्राफ्टिंगच्या. त्याच्यानंतर आम्ही गेलो डीकॅथलॉनला. तिच्या पप्पांना तिच्यासाठी बड्डे गिफ्ट म्हणून स्केटिंग शूज घ्यायचे होते प्रॉपर. सो त्याच्यासाठी आम्ही तिकडे गेलो. ते तिला माहीत नव्हतं, ते सरप्राईज होतं तिच्यासाठी.
सानूला स्केटिंग शूज घ्यायचे आहेत म्हणून आम्ही डीकॅथलॉनला आलोय. तिचं बड्डे गिफ्ट आहे ते. सो बघूयात आता मिळतात का चांगले.
हे वाला आहे.
साईज बघूया आपण.
मम्मा, हे वाले.
हवेत तिला.
पिंक मध्ये नाही घ्यायची मग.
हा.
पिंक मध्ये.
ते 12 इयर.
झालं, फिट झालं.
थांब ना, थांब ना, हे काढू दे ना.
झालं फिट.
परफेक्ट आहे का सानू? तुला वाटतंय का फिट?
थांब.
इनसाइड.
थांब, ते वरती आलंय.
हेल्मेट इकडे आहे सोनू.
हे राजू, हे
मला पण एक पैसे की मी एक कुठे पाहिजे मला की कुठे पाहिजे?
ते नंतर नंतर. या ती स्मॉल आहे का? हा, एक्सेल.
पापा, हा वाला, हा वाला वाला.
ती साईज नाही बसत भाऊ त्याला.
तर हा वाला घे.
हे चेक कर सोनू.
हे घे इकडं.
हं? हा. नाही होते फिट. हा वाला घे.
बसलं?
साईडला.
बसलं का?
हा बाबा, उलट आहे हे.
तसंच असतं.
लूज आहे का सोनू?
ते 57 वाला त्याला हे होतं, त्यामुळं टू एकदा हा, एक मिनिट, एक मिनिट.
ते लूज होत होतं का सानू तुला? ब्रेक लाव. गुड.
मम्मा.
सोनू निगम.
तिथं का?
पापा, हा पहिले पण हा असा एक एलियन होता.
हो,
शानूला एक सरप्राईज. ती 2 वर्ष झाले इथे बघतीये
छोटे असतात.
ते गेला आता तो एलियन.
बेबी डॉल.
तो एका बेबीला दिला भाऊ, खराब झाला ना, बेबीला दिला.
तर ती आम्ही बाय करायला आलोय तिच्या बड्डेच्या गिफ्टसाठी.
अरे चल ना. तिथे तिथे.
ती बरेच दिवस ही डॉल मागत होती आम्हाला, 2-2.5 वर्ष, पण आम्ही दिली नव्हती. सो तिला बड्डे गिफ्ट म्हणून हे देणार होतो आणि सगळे गिफ्ट तिला माहिती होते. ती म्हणाली की माझ्यासमोरच सगळे गिफ्टची शॉपिंग करायची, तिला त्यात फार मजा वाटते.
2 वर्ष झालं. नाही, स्मॉल साईज. 2 वर्षांनी मुहूर्त लागला शानूला डॉल घ्यायच्या. कुठे गेली?
हे वालो.
ते 5,000ला.
नाही.
नाही, इकडे.
खूप सारे वस्तू आल्या असेल तिच्यासोबत.
गिफ्ट शॉपिंग झाल्यानंतर आम्ही गेलो जावेद हबीबमध्ये. तिचे हेअर्स खूप वाढले होते, ते थोडे ट्रिम करायचे होते, पण तिथल्या लेडीने तिचे हेअरकटच करून टाकला प्रॉपर. तिला हे सगळं करण्यात खूप मजा वाटत होती सानूला.
मला वाटलं ते आईस्क्रीम म्हणून. अरे बाबू, पडशील पडशील.
ए.
सानू झोपली आत्ता आणि आम्ही बलूनचं डेकोरेशन करून ठेवतोय तिला सकाळी सरप्राईज देण्यासाठी. तिचे गिफ्ट पण सगळे रॅप करून ठेवले. बघूया तिला सकाळी आवडतं का डेकोरेशन.